शिवसेना प्रकरणातल्या राज्यातील लढाई अजून संपलेली नाही. खरी शिवसेना कोणाची हा निर्णय विधानसभा अध्यक्ष आणि निवडणूक आयोगाने दिलाय. परंतु विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरुद्ध ठाकरे गट पुन्हा सर्वोच्च न्यायालयात गेलाय. त्यावर गुरुवारी सुनावणी झाली. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयावर प्रश्न उपस्थित केले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल आमच्या न्यायालयाने दिलेल्या निकालाशी विसंगत नाही का, असा प्रश्न सरन्यायाधीशांनी उपस्थित केला. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी आठ एप्रिल रोजी ठेवली आहे. दरम्यान विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटाला मूळ राजकीय पक्ष म्हणून घोषित करणारा निर्णय दिला होता. आता सर्वोच्च न्यायालयाने त्यावर म्हटलंय की राहुल नार्वेकर यांचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने मे दोन हजार तेवीसच्या निर्णयाचं उल्लंघन असू शकतं. विधानसभेतील आमदारांच्या संख्याबळाच्या आधारे निर्णय घेण्यास सर्वोच्च न्यायालयाने मज्जाव केला होता. सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कार्यालयातून या याचिकेसंदर्भातील पुरावे आणि कागदपत्र मागवली आहेत. ठाकरे गटाकडून ज्येष्ठ विधिज्ञ कपिल सिब्बल आणि ए एम सिंघवी यांनी न्यायालयात म्हटलं की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाने अकरा मे दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या निकालाचं उल्लंघन केलंय. विधानसभा अध्यक्षांनी सभागृहातल्या बहुमताच्या आधारे निर्णय घेतलाय. न्यायालयाने सभागृहातल्या बहुमताच्या आधारावर निर्णय घेण्यास मनाई केली होती. नार्वेकर यांनी निकाल देताना दोन हजार अठराची घटना विचारात घेण्याऐवजी एकोणीसशे नव्याण्णवची घटना विचारात घेतली असंही त्यांनी निदर्शनास आणून दिलं. त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.